Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester पाच ॲडव्हान्स अकाउंटिंग यामधील चॅप्टर पाच ॲग्रिकल्चर अकाउंट, तर यामधील दोन प्रॉब्लेम आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. ज्यांनी कोणी ते प्रॉब्लेम पाहिलेले नसतील तर ते तुम्हाला चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये भेटून जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर तिसरा तर हा पाहणार आहोत. तर बघा, हा प्रॉब्लेम थोडा मोठा आहे आणि थोडं समजून घेण्यास कठीण नाही, परंतु तुम्ही लक्ष देऊन पाहिल्यानंतर खूप सोपा आहे. तर बघा, अगोदर आपण प्रॉब्लेम वाचून घेऊयात, त्यानंतर सोडवायला घेऊयात. तर बघा, मी अगोदर तुम्हाला पूर्ण प्रॉब्लेम रीड करून दाखवते, तर लक्ष देऊन पहा. From the following trial balance, Mister Kartik prepare crop account, livestock account and profit and loss account for the year ended thirty first March two thousand eighteen and balance sheet as on the date. तर बघा, तुम्हाला खाली ट्रायल बॅलन्स दिलेला आहे कार्तिकचं. तर तुम्हाला यामध्ये crop account, livestock account and profit and loss account हे प्रिपेअर करायला सांगितलेलं आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला कोणते अकाउंट ओपन करायचे, कसे करायचे, तर ते आपण उत्तर सोडवत असताना बघणार आहोत. तर बघा, ओपनिंग स्टॉक दिलेला आहे. ओपनिंग स्टॉकमध्ये तुम्हाला लाईव्ह स्टॉक दिलेला आहे. तर आता बघा, लाईव्ह स्टॉक म्हणजेच काय, जे आपल्याला पशुधनापासून म्हणजे जे पशु जनावरं आहेत तर त्यांच्यापासून जे मिळणारं उत्पन्न आहे तर त्याला आपण काय म्हणतो, तर लाईव्ह स्टॉक असे म्हणतो. तर लाईव्ह स्टॉकमध्ये कुठले आयटम जाणार, तर लाईव्ह स्टॉक हा लाईव्ह स्टॉक म्हणजे पशुधन, पशुपासून मिळणारा आहे. त्याचबरोबर लाईव्ह स्टॉकमध्ये कॅटेल फीड हे सुद्धा लाईव्ह स्टॉकमध्ये जाणार. त्याचबरोबर लाईव्ह स्टॉकमध्ये जे आयटम येणार आहेत तर ते आपण लिहिणारच आहोत. त्याचबरोबर बघा, दुसरं आहे पॅडी. तर पॅडी म्हणजे नेमकं काय, तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे, परंतु हा पॅडी शब्द आपण कधी वापरत नाहीत, त्याच्यामुळे खूप विद्यार्थी कन्फ्यूज होऊन जातात. तर पॅडी म्हणजे भात. तर भात हा शेतीपासून उगवणार आहे, त्यामुळे आपण याचा इफेक्ट कुठे देणार, तर क्रॉप अकाउंटमध्ये. त्यानंतर कॅटेल फीड. तर कॅटेल फीड म्हणजे काय, गुरांना खाऊ घालणारं जे अन्न असतं तर त्याला आपण कॅटल फीड असे म्हणतो. तर हे कुठे जाणार, तर लाईव्ह स्टॉकमध्ये जाणार. त्यानंतर आहे फर्टिलायझर. फर्टिलायझर म्हणजेच काय, तर फर्टिलायझर्स म्हणजे खते.
सगळ्याला माहीतच असेल खत. तर हे कुठे लिहिणार? तर फर्टिलायझर हे शेतीशी निगडीत आहे, त्यामुळे आपण क्रॉप अकाउंटिंगमध्ये याला घेणार आहोत. त्यानंतर दुसरं आहे परचेस. तर परचेसमध्ये काय काय दिलेलं आहे बघा. लाईव्ह स्टॉक दिलेला आहे, फर्टिलायझर, सीड्स, कॅटल फीड. तर हे परचेसचे आयटम दिलेले आहेत, ते आपल्याला लाईव्ह स्टॉक लाईव्ह स्टॉकमध्ये, फर्टिलायझर क्रॉपमध्ये, सीड्स क्रॉपमध्ये, कॅटल फीड लाईव्ह स्टॉकमध्ये अशा पद्धतीने हे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर दिलेलं आहे क्रॉप एक्सपेन्सेस. तर क्रॉप एक्सपेन्सेस म्हणजे शेतीची एक्सपेन्सेस जे आहेत, तर हे लेबर आणि अदर एक्सपेन्सेस हे दोन्ही शेतीशी निगडीत आहेत, त्यामुळे आपण क्रॉप एक्सपेन्सेस असं लिहून आपण या दोन्हीची टोटल करून हे क्रॉप अकाउंटमध्ये घेणार आहोत. त्यानंतर बघा, चौथा आहे लाईव्ह स्टॉक एक्सपेन्सेस. तर आता लाईव्ह स्टॉक एक्सपेन्सेस आहेत, लाईव्ह स्टॉक एक्सपेन्सेस दिलेले आहेत, तर आपल्याला medicine, labour, dairy dairy expenses तर हे कुठे घ्यायचे आहे? तर ह्या तिन्हीची टोटल करून तुम्हाला लाईव्ह स्टॉक अकाउंटमध्ये लिहायची आहे. त्यानंतर आहे जनरल एक्सपेन्सेस. तर हे आपण प्रॉफिट अँड लॉसला घेणार आहे जनरल एक्सपेन्सेस. त्यानंतर आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टर हे सुद्धा आपलं काय आहे? तर शेतीशी निगडीत आहे, त्यामुळे आपण हे क्रॉप अकाउंटमध्ये घेणार आहेत. त्यानंतर बघा, लँड आहे. लँड किती आहे? दोन लाख. तर हे लँड काय आहे? तर ही आपली असेट आहे. तर बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला आपण हे लँड घेणार आहे. त्याचबरोबर ट्रॅक्टरसुद्धा ही आपली असेट आहे, त्यामुळे आपण असेट साईडला ट्रॅक्टर घेणार आहेत. Cash and cash at bank हे सुद्धा आपले असेट आहे, त्यामुळे हे पूर्ण असेट साईडला लिहिणार आहोत. त्यानंतर आहेत सेल्स. सेल्स काय काय आहेत? मिल्कचं आहे, पॅडीचं आहे, लाईव्ह स्टॉकचं आहे. तर मिल्क, पॅडी, लाईव्ह स्टॉक. तर मिल्क कशापासून भेटतं आपल्याला? तर जे पशु आहेत तर त्यांच्यापासून. तर हे कुठे जाणार? तर क्रॉप अँड क्रॉप अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय सेल्स मिल्क, मिल्कचं जाणार लाईव्ह स्टॉकला, पॅडीचं येणार क्रॉप अकाउंटला, लाईव्ह स्टॉक जाणार लाईव्ह स्टॉक अकाउंटला. अशा पद्धतीने याचे इफेक्ट तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर आहे क्रेडिटर्स. तर क्रेडिटर्स काय आहे? तर आपली लॅबिलिटी आहे, करंट लॅबिलिटीमध्ये घेणार. कॅपिटल हे कुठं जाणार? तर लॅबिलिटीला जाणार. त्याचबरोबर पुढे सांगितलेलं आहे ॲडजस्टमेंट. तर ॲडजस्टमेंट काय दिलेले आहेत बघा. क्लोजिंग स्टॉक आहेत, लाईव्ह स्टॉकचा आहे, पॅडीचा आहे, कॅटल फूडचा आहे, फर्टिलायझरचा आहे. तर क्लोजिंग स्टॉक आपण कुठे घेणार? तर क्रॉप अकाउंटच्या क्रेडिटला लाईव्ह स्टॉकचा क्लोजिंग स्टॉक लाईव्ह स्टॉक अकाउंटला, पॅडी म्हणजे भात तर क्रॉप अकाउंटला, कॅटल फूड तर हे सुद्धा आपण लाईव्ह स्टॉक अकाउंटला आणि फर्टिलायझर हे आपण क्रॉप अकाउंटला लिहून घेणार आहोत. त्यानंतर दुसरी ॲडजस्टमेंट आहे the owner consumed for his family use out of farm out of farm output. तर मिल्क आणि पॅडी आहे तर हे आपण क्लोजिंगला बाय ड्रॉविंग लिहून मिल्क आणि पॅडी लिहिणार आहोत. तर मिल्क हे लाईव्ह स्टॉक अकाउंटला आणि पॅडी हे क्रॉप अकाउंटला लिहून घेणार आहोत. त्यानंतर याचा दुसरा इफेक्ट आपण कुठे घेणार आहोत तर बघा क्लोजिंग स्टॉक हे जे पहिलं तुमचं आहे इथे बघा हे जे पहिलं तुमचं आहे तर याचा इफेक्ट दुसरा कुठे येणार तर बॅलन्स शीटच्या असेट साईडला क्लोजिंग स्टॉकमध्ये याची सर्व सगळ्याची टोटल करून तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर तुमचं जे मिल्क आणि पॅडी आहे तर मिल्क आहे नऊ हजार सहाशे आणि पॅडी आहे दोन हजार चारशे. तर याचा दुसरा इफेक्ट कुठे लिहिणार तर बघा मिल्क आणि पॅडी तर मिल्क आणि पॅडी हे ड्रॉविंग्स आहेत. तर ड्रॉविंग्स हे आपण कुठून लेस करत असतो तर प्रॉफिट नेट प्रॉफिटमधून आपण हे लेस करून घ्यायचं आहे या दोन्हीची टोटल. त्यानंतर charge depreciation on tractor at ten percent. तर डिप्रिसिएशन आपण ट्रॅक्टरचं कुठे घेणार तर आपण ट्रॅक्टर असेटमध्ये लिहिलेलं होतं त्यामध्ये टेन पर्सेंट डिप्रिसिएशन काढून तिथे एक इफेक्ट येईल. त्यानंतर आपला क्रॉप अकाउंटला डेबिट साईडला ट्रॅक्टर याचा इफेक्ट आपल्याला लिहून घ्यायचा आहे, डिप्रिसिएशन किती येईल ते. त्यानंतर चौथी ॲडजस्टमेंट आहे काऊ डंग ऑफ रुपीज आठ हजार used as use as manure in crop. तर शेतीसाठी जी काऊ डंग आहे तर त्याचा यूज केलेला आहे तर ते आपण कुठे लिहिणार तर क्रॉप अकाउंटला डेबिट साईडला. आणि याचा दुसरा इफेक्ट कुठं घेणार आहोत तर बघा जी तुमची क्रॉप अकाउंटमध्ये जे डंग झालेलं आहे cow dung used manure in crop तर याचा सेकंड इफेक्ट येईल सेकंड इफेक्ट येईल क्रॉप म्हणजे याचा डेबिट साईडला एक इफेक्ट होईल आणि लाईव्ह स्टॉक अकाउंटच्या क्रेडिट साईडला हा एक इफेक्ट जाईल. अशा पद्धतीने याचा इफेक्ट तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर बघा आन्सर सोडवत असताना आपण कशा पद्धतीने घेणार आहोत. तर बघा तुम्हाला अशा पद्धतीने crop account and livestock account हे प्रिपेअर करायचं आहे. त्याचबरोबर general profit and loss account आणि बॅलन्स शीट अशा पद्धतीने तुम्हाला तीन अकाउंट प्रिपेअर करून घ्यायचे आहेत. तर बघा प्रिपेअर करत असताना crop and livestock account Particulars crop account, livestock account, particulars crop account, livestock account अशा पद्धतीने तुम्हाला कॉलम करून घ्यायचे आहेत. बघा, तर आन्सर सोडवत असताना बघा पूर्ण आपण क्वेश्चन व्यवस्थित वाचून घेतलेला आहे. कोणता इफेक्ट कुठे जाणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, ओपनिंग स्टॉक दिलेला आहे, livestock, paddy, cattle feed आणि फर्टिलायझर. तर हे ॲज it is तुम्हाला इथे घ्यायला सांगितलेलं आहे. बघा, ओपनिंग स्टॉक तुम्ही इथे लिहून घ्यायचा आहे. तर लाईव्ह स्टॉक हा लाईव्ह स्टॉकमध्ये घ्या, पॅडी भात क्रॉप अकाउंटमध्ये येईल. त्यानंतर कॅटल फीड गुरांना खाऊ घालणे हे कुठे जाईल तर लाईव्ह स्टॉक अकाउंटला. आणि फर्टिलायझर चार हजार चारशे तर हे कुठे जाईल तर क्रॉप अकाउंटला. अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर परचेस आहेत livestock, fertilizer, seeds, cattle feed. Livestock लिहा लाईव्ह स्टॉकमध्ये, कॅटल फीड घ्या क्रॉप लाईव्ह स्टॉकमध्येच, कारण कॅटल फीड यालाच आपण गुरांना खाऊ घालणारे जे आहे ते म्हणतो. तर बघा, कॅटल फीड घेतल्यानंतर सीड्स घ्या दोन हजार चारशे क्रॉप्सशी रिलेटेड. त्यानंतर फर्टिलायझर घ्या चार हजार आठशे परचेसचे क्रॉप अकाउंटला. त्यानंतर क्रॉप एक्सपेन्सेस आहेत लेबर अँड एक्सपेन्सेस, तर या दोन्हीची टोटल करा. टू एक्सपेन्सेस म्हणून क्रॉप अकाउंटच्या डेबिटला घ्या, किती येईल तर सोळा हजार हे तुमचे एक्सपेन्सेस येतील. आणि त्याचबरोबर खाली बघा लाईव्ह स्टॉकचे जे एक्सपेन्सेस दिलेले आहेत मशीन, लेबर आणि डेअरी एक्सपेन्सेस याची टोटल करा, येईल वीस हजार. तर हे वीस हजार तुम्ही लाईव्ह स्टॉकच्या अकाउंटला लिहून घ्या. त्यानंतर जनरल एक्सपेन्सेस आहेत, तर जनरल एक्सपेन्सेस आपण जनरल अकाउंटमध्ये घेत असतो. तर बघा, profit and general profit and loss अकाउंटमध्ये टू जनरल एक्सपेन्सेस चोवीस हजार हे लिहून घेतलेले आहेत. त्यानंतर ट्रॅक्टर, तर ट्रॅक्टर आपली फिक्स्ड असेट आहे, त्यामुळे आपण ट्रॅक्टरवरती ॲडजस्टमेंट विचारलेली आहे. बॅलन्स शीटमध्ये ट्रॅक्टर इनर कॉलमला लिहून घेणार आहोत. लँड आहे ही सुद्धा आपली फिक्स्ड असेट आहे, तर असेट साईडला तुम्ही लँड दोन लाख रुपये लिहून घ्यायचं आहे. कॅश ॲट बँक आहे चौतीस हजार, तर ही सुद्धा आपली असेट आहे, त्यामुळे बॅलन्स शीटच्या डेबिट साईडला सॉरी बॅलन्स शीटच्या असेट साईडला तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर दिलेलं आहे सेल्स, तर सेल्स आपण कुठे घेतो तर क्रॉप अकाउंटच्या क्रेडिट साईडला. तर बघा कशाचं सेल्स दिलेलं आहे, मिल्क, पॅडी, लाईव्ह स्टॉक. तर मिल्कचा आपण कुठे घेतो तर लाईव्ह स्टॉकमध्ये, कारण हे जे आहे लाईव्ह स्टॉक म्हणजेच आपण बघितलेलं आहे पशुधन, जे पशुपासून मिळणारं उत्पन्न आहे, तर ते आपण लाईव्ह स्टॉकला घेत असतो. पॅडी म्हणजेच भात, भाताचा आपण क्रॉप अकाउंटमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर मिल्क आपण लाईव्ह स्टॉकमध्ये घेतलेला आहे आणि लाईव्ह स्टॉक तर ऑलरेडी लाईव्ह स्टॉकमध्येच लिहिणार आहोत. अशा पद्धतीने सेल्सचे इफेक्ट करून झाले. त्यानंतर दहावा आहे क्रेडिटार्स. तर क्रेडिटार्स आपण कुठे घेतो तर लॅबिलिटीला. करंट लॅबिलिटी असल्यामुळे आपली ही बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटीला करंट लॅबिलिटी क्रेडिटार्स आपण घेत असतो. कॅपिटल हे सुद्धा आपलं भांडवल आहे. तर कॅपिटल आपण कुठे घेतो? बॅलन्स शीटमध्ये इनर कॉलमला कॅपिटल हे पूर्ण घेऊ लिहून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड प्रॉफिट नेट प्रॉफिट करायचं आहे. तर त्यानंतर बघा ॲडजस्टमेंट सांगितलेल्या होत्या. तर ॲडजस्टमेंट सोडवत असताना काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. तर बघा पहिली ॲडजस्टमेंट आहे क्लोजिंग स्टॉकची. तर क्लोजिंग स्टॉकचे आपण दोन इफेक्ट करत असतो, एक क्रॉप अकाउंटच्या डेबिट क्रेडिटला आणि दुसरा बॅलन्स शीटच्या असेट साईडला. तर बघा क्रॉप अकाउंटचे दोन इफेक्ट कशा पद्धतीने कुठे लिहायचे. तर लाईव्ह स्टॉक दिलेला आहे क्लोजिंग स्टॉकचं, तर आपण क्रॉप अँड लाईव्ह स्टॉक अकाउंटच्या क्रेडिट साईडला बघा बाय क्लोजिंग स्टॉक किती आहेत लाईव्ह स्टॉकचे एक लाख वीस हजार. तर बघा स्टॉक घेतलेला आहे एक लाख वीस हजार. त्यानंतर दिलेला आहे पॅडी, तर पॅडी किती आहे सहा हजार. तर बघा क्रॉप अकाउंटला सहा हजार घेतलेला आहे. त्यानंतर कॅटल फीड, तर हे आपलं लाईव्ह स्टॉक आहे त्यामुळे आपण क्रेडिट साईडला घेतलेलं आहे. त्यानंतर आहे फर्टिलायझर, हे आपलं काय आहे क्रॉपशी निगडीत आहे त्यामुळे आपण फर्टिलायझर दोन हजार चारशे घेतलेलं आहे. तर आता काय करायचं तर क्लोजिंग स्टॉकच्या ज्या अमाऊंट आहे त्याची टोटल करायची आणि याचा सेकंड इफेक्ट कुठे लिहायचा तर बॅलन्स शीटमध्ये बघा इथे बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला बाय क्लोजिंग स्टॉक याची टोटल पूर्ण करून घ्यायची आहे आणि इथे तुम्हाला एक लाख बत्तीस हजार हे क्लोजिंग स्टॉकला लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा सेकंड ॲडजस्टमेंट सांगितलेली आहे, the owner consumed by the his family use out of farm output. तर मिल्क आणि पॅडीचं जे तुम्हाला दिलेलं आहे तर ड्रॉविंग्स आहेत. तर ड्रॉविंग्स आपण कुठे कुठे घेत असतो तर नेट प्रॉफिटमधून ड्रॉइंग लेस करतो आणि दुसरा इफेक्ट याचा क्रेडिट साईडला लिहित असतो. तर क्रॉप अकाउंट आणि लाईव्ह स्टॉक अकाउंटला बघा बाय ड्रॉविंग मिल्क हे आपलं लाईव्ह स्टॉक आहे आणि पॅडी हे आहे क्रॉप अकाउंटला येईल त्यामुळे आपण हे लिहून घेतलेलं आहे. दोन हजार चारशे प्लस नऊ हजार सहाशे किती येईल तर नेट तर आपले ड्रॉइंग्स येतील बारा हजार. तर बारा हजार तुम्हाला खाली इथे लिहून घ्यायचं आहे. बघा नेट प्रॉफिटला एक ओळ सोडा, त्याच्या खाली लेस ड्रॉविंग अशा पद्धतीने बारा हजार तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा तिसरी ॲडजस्टमेंट विचारलेली आहे, Charge depreciation on tac tractor at ten percent crop account. तर ट्रॅक्टरवर डिप्रिसिएशन दिलेला आहे. याचा पहिला इफेक्ट आपण बॅलन्स शीटमध्ये डिप्रिसिएशन चार्ज करून त्याचा दुसरा इफेक्ट आपण क्रॉप अकाउंटच्या डेबिट साईडला लिहिणार आहोत. टू डिप्रिसिएशन ऑन ट्रॅक्टर सात हजार दोनशे आणि इकडे असेट साईडला ट्रॅक्टर बहात्तर हजार, टेन पर्सेंट डिप्रिसिएशन सात हजार दोनशे लेस करून चौसष्ट हजार आठशे आपण आउटरला घेणार आहोत. त्यानंतर चौथी ॲडजस्टमेंट विचारलेली आहे, Cow dung of rupees eight हजार used as manure in crop. तर याचे आपण दोन इफेक्ट कुठे घेणार आहोत? तर क्रॉप अकाउंटच्या डेबिटला आणि लाईव्ह स्टॉक अकाउंटच्या क्रेडिटला. तर कशा पद्धतीने घ्यायचं आहे? तर बघा, टू काऊ डंग आठ हजार, त्याचबरोबर याच्याच विरुद्ध साईडला by cow dung used for crop, तर हे आठ हजार लाईव्ह स्टॉकला हे लिहून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुमचे दोन इफेक्ट करून झालेले आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला हे अकाउंट कशा पद्धतीने क्लोज करायचं आहे. तर क्लोज करत असताना व्यवस्थित लक्ष द्या. वहीमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे स्क्रीन. तर बघा, जे तुमचं क्रॉप अकाउंट आहे, लाईव्ह स्टॉक अकाउंट आहे, तर कशा पद्धतीने क्लोज करायचं आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही लाईव्ह स्टॉकची क्रेडिट साईडची टोटल करून घ्या. क्रेडिट साईडची टोटल येईल तुमची दोन लाख वीस हजार. तर ही तुमची दोन लाख वीस हजार दोन्ही लाईव्ह स्टॉक अकाउंटच्या खाली दोन्ही लिहून घ्या. त्याच्यानंतर लाईव्ह स्टॉकमधील जे डेबिट बॅलन्स आहे, तर ही डेबिट बॅलन्स तुम्ही याच्यातून लेस करा व आलेलं तुमचं नेट प्रॉफिट असेल. ह्यानंतर क्रॉप अकाउंट क्लोज करा. क्रॉप अकाउंटच्या क्रेडिट साईडची टोटल करा, येईल एक लाख सोळा हजार. तर ही टोटल दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे. दोन्हीकडे लिहून घेतल्यानंतर तुम्हाला याचा नेट प्रॉफिट काढायचा आहे. तर नेट प्रॉफिट काढण्यासाठी तुम्हाला डेबिट साईडच्या ज्या अमाऊंट आहेत त्या तुम्हाला लेस करायच्या आहेत, तुम्हाला नेट प्रॉफिट भेटेल. तर हा नेट प्रॉफिट तुम्हाला कुठे ट्रान्सफर करायचा आहे? तर टू नेट प्रॉफिट बघा, क्रॉपचा आलेला आहे पासष्ट हजार दोनशे आणि लाईव्ह स्टॉकचा आलेला आहे पस्तीस हजार सहाशे. तर हा ट्रान्सफर करायचा आहे general profit and loss account. तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला हा तुमचा प्रॉफिट आलेला आहे. तर क्रेडिट साईडला हा तुम्हाला टोटल करून दोन्हीची एक लाख आठशे. तर ही टोटल तुम्हाला क्रेडिट साईडला घ्यायची आहे. तर हे general and profit loss account close करत असताना दोन्ही साईडची टोटल करा. जी टोटल मोठी आहे तर ती दोन्हीकडे लिहा. डेबिट साईडची टोटल लेस करा, तुम्हाला भेटेल नेट प्रॉफिट. तर नेट प्रॉफिट कुठे ट्रान्सफर करायचा? तर बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला. तर कशामध्ये ॲड करायचा तर कॅपिटलमध्ये. तर आपलं कॅपिटल किती होतं? तीन लाख बेचाळीस हजार चारशे. इथे स्क्रीनवरती बघा, इथे आहे तीन लाख बेचाळीस हजार चारशे. त्यानंतर यामध्ये ॲड करा प्रॉफिट किती आलेला आहे, तर प्रॉफिट आलेला आहे शहात्तर हजार आठशे. त्यामधून लेस करा तुमचे जे तुमचे ड्रॉविंग्स होते बारा हजार, तर ते लेस केल्यानंतर आउटरला येईल चार लाख सात हजार दोनशे. हे तुमचं बॅलेन्स येईल. त्याच्यानंतर हे बॅलेन्स करून झाल्यानंतर बॅलन्स शीटचं टोटल करा. बघा लायबिलिटी साईड, असेट साईड कोणती साईड मोठी येते लहान येते. तर बॅलन्स शीट क्लोज केल्यानंतर तुमच्या दोन्ही टोटली दोन्ही ज्या टोटल आहेत असेट आणि लायबिलिटीच्या, तर या दोन्ही सारख्या आल्या पाहिजेत, तरच तुमचा प्रॉब्लेम हा बरोबर असेल. आपल्या बॅलन्स शीटची टोटल येईल चार लाख तीस हजार चार लाख तीस हजार आठशे. तुमचं बॅलन्स शीटची जर टोटल आली तर तुमचा प्रॉब्लेम अतिशय म्हणजे शंभर टक्के बरोबर आहे हे तुम्ही समजून जायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ॲग्रिकल्चर अकाउंटमधील आपण प्रॉब्लेम नंबर तीन पाहिलेला आहे. यात काही अडचण असेल, काही समजलं नसेल, कमेंट करून विचारू शकतात. तर आपण हा क्वेश्चन रिपीटसुद्धा घेऊ शकतो. जर यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. याचा आन्सर मी तुम्हाला स्क्रीनवरती शेअर केलेला आहे, तसेच वहीमध्ये सुद्धा सोडवून सांगितलेला आहे. जर काही अडचण वाटली तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.